तू काय बघतो?
बघ तो काय विचार चाललाय.
अरे विचार माझे आता तुला काय, आता 2 एकर ऐकलं का नाही?
ऐकलं ना, माय ना तू ऐकलेलं.
अरे कशा पायी ऐकलं?
पिक्चर पाहिजे.
आणि झालं का सक्सेस?
अजिबात नाही तर.
ही काढ बाजूला ती. ही छत्री काळी ना, हिच्यामुळे झालं असं. काढ ती बाजूला काढ, परत आण नको ती छत्री.
अजिबात नाही तर.
मग आता मी असा विचार केलाय.
कसा केलाय?
म्हणजे माझ्या मित्राचा फोन आलता.
हा.
तो काय म्हणला माहिती का?
हा.
म्हणजे तू स्वतः लेखक आहे.
हा.
हा, असा भारी लिखाण करतो ना.
हा.
तो म्हणला, बघ हे पिक्चर बिक्चर नको करू तू, मी सांगतो ते कर.
हा.
मग मी म्हणलं, काय करू बाबा? तो म्हणला, नाटक कर.
नाटक?
नाटक म्हणजे नाटकाचा प्रयोग. असं भारी नाटक आहे ना.
हा का?
हा, त्याचं नाव काय माहिती आहे का?
काय नाव आहे?
स्वर्गातलं स्वप्न.
स्वर्गातलं स्वप्न.
स्वप्न. हा, ते नाटक करू आपण आणि त्यासाठी आपल्याला कलाकार पाहिजेत, आहे की नाही?
अक्षय.
हा.
मोबाईल आहे ना तुझ्याकडे?
तुला काय वाटलं, मोबाईल मी ऐकला काय? अजून नाही ऐकलं तो पिक्चर, अजून राहिला ते राहू दे. अरे ते पिक्चर बापाने घराच्या बाहेर काढलं मला, पण आता हे नाटक पूर्ण करणार मी, बाप मला परत घरात घेणार.
होणार ना पूर्ण?
अरे म्हणजे तुलाच भरोसा नाही, मला वाटतं तूच काळ आहे, तूच पनवती असशील.
नाही नाही, मी बनवते.
छत्री नाही, मला वाटतं तूच पनवती आहे.
नाही नाही, मी नाही बनवते.
हा, मग शांत बस जरा. थांब, मी फोन लावतो, बोलून घेतो.
लाव बरं.
हॅलो, हा, वैशाली मॅडम का?
हो, बोला ना सर.
ते आपले एक असं होतं, आपल्याला एक नाटक बसवायचं आहे.
नाटक?
हो हो.
पिक्चरचं चालू होता, नाटक चालू होतं तुमचं?
नाही नाही, पहिलं आपण ते पिक्चर बी करायचं आहे, तो जरा पुढं दाखवला प्लॅन, आधी नाटक करायचंय.
अच्छा अच्छा, बोला बोला.
हा, तर तुम्ही ऑडिशनला येऊ शकता का?
केव्हा यावं लागेल?
लगेच निघले तरी चालतंय आणि लगेच पोचले तरी चालतंय.
बर बर, निघते लगेच मी.
हा, या मग.
हो.
आणि तुमच्या त्या मैत्रीण होत्या निशा मॅडम.
हा हा, तिचं काय?
आणि अश्विनी मॅडम.
हा, आहे की.
हा, मग तुम्ही तिघे वीस संघाच्या.
सोबतच?
हा, हो.
तिघींच्या सोबत यायचंय?
हो हो हो.
बरं, ठीक आहे ठीक आहे, निघतो आम्ही लगेच. तिला कॉल, त्यांना कॉल करते.
हा.
बोलून घेते लगेच.
लगेच. आणि काय तुमच्या याय जायचा खर्च होईल ना, ते मी नाही देणार, तुम्हीच भरा. सध्या माझ्याकडं जरा बजेट यायचे. हा.
अरे, मला वाटलं गुगल पेला टाकताय काय.
नाही नाही नाही, तुम्ही या. मी आता झालं की सगळे कंप्लीट मी देऊन टाकेन.
ओके ओके, चालतंय, निघतो लगेच.
हो.
हा, ठेवू?
हो हो.
बाय. आहे की नाही? बाय.
सक्सेस होईल ना आपलं नाटक?
अरे हे तू चार वेळी असंच म्हणतो ना, सक्सेस होईन सक्सेस होईन, त्याच्यामुळेच होत नाही बघ. होणार म्हण, कळलं का?
होणार.
हा, होणार म्हणायचे.
तर काय हा बरं झालं शर्टअप लावलाय नाही, सगळं व्यवस्थित. हं?
का विषय काय म्हणते?
येते आणि तिथं अक्षय म्हणून तुला मागं सांगितलं तसं म्हण जरा, म्हणजे नाही म्हणलं तर नाही तर दादा म्हण.
हा बरोबर बरोबर. तू इज्जत वाढीत थोडी.
हां हा
हा हा. अरे
हा.
नमस्कार अक्षय सर.
या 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 या.
नमस्कार सर.
नमस्कार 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 नमस्कार. काही तकलीफ नाही झाली ना?
बिलकुल नाही. बोला ना, ऑडिशन म्हणले.
हा ऑडिशन घ्यायचं आपल्याला आणि आपल्या वय इकडे
सर, ती एकाच काय लागतील संगच त्यांना म्हणून नंबर लावा ना एक एकाने.
लागतात वय तिकडे. मी घेतो ना का तू ये का मी
बरं हा.
अहो Sir audition.
सरक तिकडं. हा ऑडिशन घ्यायचं आहे आणि आपल्याला तुम्हाला सांगतो प्रॅक्टिस आहे ना नाटकाची, साधारणतः महिनाभर चल ना.
आहे ना गं.
हा
सर ते नाटकाचं नाव काय म्हणले तुम्ही?
नाटकाचं नाव आहे स्वर्गातलं स्वप्न.
भारी वाटते जरा नाटक. ओ सर, हॅलो, गेलते का स्वर्गात?
आ नाही नाही स्वप्नात ते कसं करायचं ते बघा. आणि तुम्ही काळजी काही करू नका, महिनाभर आपल्याला प्रयोगासाठी इथं थांबावं लागणार, म्हणजे रिहर्सलसाठी.
एक महिना?
हा आणि तुमचे राहायची खायची झोपायची सगळी सोय इथंच.
वा
हा
हा, मग टेन्शन. बरं ते सगळं झालं फायनल, पण आमच्या पैशाचं काय?
हा
पर डेचा विचार बाई.
हा
पर डे तरी किती घेणार तुम्ही?
5,000 पर डे आम्ही घेणार. 5,000 per day.
हा.
5,000 एवढे
मी पाच, ही पाच, ही पाच.
एवढे यांना द्यायचे म्हणल्यावर बाकीच्या कलाकारांना काय द्यायचे? यांना 4-4.5 लाख रुपये जाते. जाऊ दे, एखाद्या एकर अजून ऐकू.
आहे 2 एकर आहेत त्याच्यातून
हा, काय
ओ सर
देते.
म्हणले?
हा नाही नाही काय नाही नाही काय नाही.
काय एक कर ऐकत होता.
मी काय म्हणतो जरा एवढं परवडायचं ना मला, 2-2 हजार रुपये देतो. कंटिन्यू काम आहे तुम्हाला, कंटिन्यू काम आहे.
एक महिना आहे ना?
हा नाही नाही.
चांगले आहेत.
60,000 रुपये होते.
आणि ऐका, प्रयोग चांगला मोठ्या शहरात आहे बरं का.
हा ते खरं सांगा, ते कुठे आहे?
हा मोठ्या शहरात आहे, ते अजून नाव डिक्लेअर नाही झालं, पण चांगल्या मोठ्या सिटीत आहे, त्याच्यामुळे टेन्शन नाही, तुम्ही सगळे फेमस. हा
मग सर आमचे राहण्याची सोय इथेच?
हा इथं मागे सांगितलं मॅडम.
राहण्याची सोय चांगली आहे ना?
अहो वर रूम आहेत भरपूर आहे, बांधकाम तुमच्यासाठीच सगळं. हा
बरं, एक महिना चालणार आहे का?
हा नाही आपलं रिहर्सल चालणार, त्याच्यानंतर प्रयोग तर लय चालणार, आपल्याला लय प्रयोग करायचे, इथून थकून चालत चालायचं नाही, आहे का नाही?
हा बरोबर आहे.
हा हा जमन ना?
जमेल.
हा चालते चालते सर.
मग आपण आपण रिहर्सल करूयात.
हा
हा, आत्ता लगेच
लगेच चालू करू, आपलं वेळ नाही ना, वेळ नाही ना.
घे ना करून काय.
हा लगेच उरकून घ्यायचं.
बरं तुम्ही तिथं बसा, मी यांची रिहर्सल येतो.
ओके, चालते, ठीक.
बरं ते राहिलं ना सर, याच्यात नायक कोण आहे, नायिका कोण आहे, मेन रोल सर कुणाचा आहे ते सांगितलं नाही तुम्ही.
हा ते नाही नाही ते सगळं वाचन झालेलं आहे माझे, म्हणजे सगळं डोक्यात आहे माझे फक्त इथं. मी काय म्हणतो, तुम्ही नायिका तिघी आहेत आणि नायक नाही का मी स्वतः आहे.
स्वतः?
<laughs> हा.
स्वतः?
घाबरले ना मी.
मी नायक आहे नाटकाचा. हा.
स्वतः आहे का?
हो हो.
मग चालेल.
चालतंय ना? हा.
हा चालेल.
आणि नायिका तुम्ही तिघी हा?
हो हो, ठीक.
तिघी?
हा, तिघी तिघी. आपलं नाटकच वेगळं आहे असं खतरनाक.
हा हा, पण सर फेमस
हा.
स्वर्गातलं स्वप्न.
होईल ना?
हा मग.
स्वर्गातलं स्वप्न म्हणजे स्वप्न.
स्वप्न स्वप्न आहे मग.
हा हा हा.
हा.
कसं आहे? हे, तुम्ही बस.
हा, आम्ही बसतो.
हा.
ये. चल.
सर, जरा ती ही लय डेंजर दिसत आहेत बरं का.
हा.
हो, मागच्या वेळेस कसे टोले पडले होते सर तुमच्यावर, महिन्याभर तुम्ही दवाखान्यात होते, मी तुमच्यापाशी बसूनच होतो पण नव्हतो.
अहो आता पण आता तसं काय करायचं नाही आपल्याला.
तरी त्या काय म्हणल्या होत्या आत्ता तीन काय विचारलं होतं नायक कोण आहेत?
का?
मी म्हणलं आपण नाही, तू चक्का दाखिलाय,
अयो, आणि पण मलाच करावं लागेल ना, तुला तर जमत नाही.
तूच कर. हा नाही, मी आहे ना मागं पुढं पाहायला, आंबे हळद आणायला, तुला दवाखान्यात न्यायला.
झालं का आता? मग तुला असं काय वाटतं की मी मार खाऊ का मी?
तर ये शिर.
हा तेवढं आहे आणि तेवढं लक्षात कर.
हा
आणि जरी काय झालं मागच्या वेळेस आणि लांब नको थांबू.
हा
तुला म्हणलं ना बाब्या बाब्या बाबू लगेच ये, 0 मिनिटात सगळं झालं.
हा, लगेच लगेच सगळं झाल्यावर लगेच येतो. म्हणजे हा, मग इंटरव्ह्यू झाल्यावर.
हा बरं चल, मी रिहर्सल घेतो.
हा
आवाज दिल्याबरोबर लगेच ये.
बर बर ठीक आहे.
हं? आता हे असं आहे, आपण स्वर्गात आहेत. हं?
स्वर्गात?
म्हणजे स्वर्गात आपण ते रिहर्सल नाही करीत का? हा, ते स्वर्ग ते असं तिथं सगळं.
अच्छा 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 अच्छा. हा.
आणि आपण स्वर्गात आहेत आणि स्वर्गात मी झोपलेलो आहे. मी झोपलेलो आहे. हा, आणि मला त्या झोपल्या त्या स्वर्गात मला स्वर्गाचं स्वप्न पडतं की एक स्वर्ग सुंदरी मायापाशी आलेली आणि आमचं दोघांचं लय जुनं प्रेम आहे.
झोपलेलं. हा.
असं आहे ती आपल्याला ते असं रिहर्सल करायची.
प्रेम?
हा म्हणजे स्वर्ग सुंदरी आणि मी नायक स्वतः.
अच्छा अच्छा. हा हा हा.
हा म्हणजे मी झोपलेलो असेल आणि ती माझ्या जवळ येईल. हा स्वर्गात झोपलेलो आहे आणि मला स्वप्न पडतं.
हो. हो.
हा हा, इथं झोपतो मी. वा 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 वा, स्वर्गात ना खरंच लय सुख असते. काय स्वर्ग आहे वा. आणि तू आलीस, माझं लय प्रेम आहे तुझ्यावर. आपण असं दोघंच राहू आणि एकमेकांच्या आम्ही अहो, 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 मी स्वप्नात होतो.
काय बावट आहे का?
नाही, मी सीन सांगतो.
हा, कसलं शेण? कसलं शेण तर? हा हा,
स्वप्नातलं सीन. बाबडे, अहो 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 मॅडम तसं नाही मॅडम, ऐका, हे नाटकातलं आपलं प्रयोगातलं सीन. थांबा थांबा थांबा.
काय थांबा? असलं सीन करता का? झोपून स्वर्गात आहे.
नाही अहो मी स्वप्नात होतो.
तुम्हाला कळत नाही का?
सांगा ना, हे असलं सीन करता, असलं नाटक बघता का? हा
नाटक नाही, ते आपला सीन करायचा होता, प्रेमाचा सीन होता स्वर्गातला.
कसला कसला हा सीन का? हा
मग आता एकमेक प्रेमाच्या असं मिठी देत नाही भाई, तो सीन होता, तो सीन होता.
ए, अगं काय झालं? ए, काय झालं?
हा बावळट आहे.
हा?
काही हे का?
नाही नाही, तुम्हाला सांगतो तसं काही नाही. ते काय होतं, एक ते आपल्याला जे रिहर्सल करायची ना, त्याच्यात असं दाखवायचं होतं की नायक झोपलेला आहे स्वर्गात आणि त्याची प्रेमिका त्याला भेटली ती स्वर्ग सुंदरी, आणि मग प्रेमिका असले थोडीशी मिठी मारणार ना, तेवढं त्यांना राग आला. आता मी तरी काय करणार?
अरे अगं ऐक, तुला जमत नसल तर आम्ही करतो सीन. हा सर करू.
जमत नसेल?
अगं मला पाहू दे ना.
हा तू पा, तू पा.
काय करते? ए अगं थांब ना, हिले राग घेते बाई, थंड घेतच नाही थोडस, थांब. असं एवढं राग धरू ना.
सर, सर तुम्हाला मी आधीच म्हणलो होतो याला डेंजर आहेत बरं का तिघी बी.
हा बघ बघ तू बघ.
हा आधी
बरं सर, मला सीन समजून सांगा.
तुम्हाला
वा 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 पुढं वा सर, पुढं वा जा.
हा मग आम्हाला सांगा ना. हा
जशी
सीन समजून सांगा तुम्ही सर.
मला पण बसू दे.
हा बस सर, बस.
आता मग ते असं असेल बघा, म्हणजे मी करीत नाही, म्हणजे मला ते आपलं फक्त ते प्रयोग करायचं म्हणून ते रिहर्सल करायची, मी स्वतः करीत नसतो.
नाही तू हा. काय
चालतंय सर.
मनावर नका लावून घेऊ त्या मॅडम सारखं.
नाही नाही, ती जरा ना थोडीशी रागिष्ट आहे आणि ती पहिलवानकीमध्ये वाढलेली आहे, तिच्याकडे बघून वाटत नाही का?
आणि तुम्ही
आमचं पण तसंच आहे, पण आम्ही एवढं राग नाही करत सर, जाऊ दे.
नाही ना?
हा, नाही नाही.
सांग तुला काय कर, मी आहे ना.
बर तू कर ना ह्यो सीन.
नाही नाही तूच कर, मी आहे तुझ्या पाठीमागे.
तू कर.
अहो काय झालं सर?
नाही नाही कर.
अहो तुम्हीच नायक आहेत ना ते काय नाटकाचे,
हा हा हा.
हा, यायचे.
मी मी ते म्हणजे आता आपल्याला जे आपल्या रिहर्सल करायची ना, ते मी सांगतो तुम्हाला.
आहे का नाही? सांगा ना, सांगा.
नाही जरा ते लाज वाटते. मॅडम तुम्ही बसताय तिकडे?
मी जाऊ का तिकडे?
हा म्हणजे ते रिहर्सल दोघांचीच आहे ना, मग असं आहे का नाही?
हो
तर असं आहे की मी स्वर्गात आहे, स्वर्गात झोपेतून उठलेले आहे आणि तेवढ्यात मला स्वर्ग सुंदरी समोर दिसते. म्हणजे मी नायक असल्यामुळे काय असतं, माझ्यावर सगळ्या स्वर्ग सुंदरी नाही का प्रेम करीत असतात आणि मला सगळ्या आवडत असतात.
हा हा
हा मग तसं मी आता झोपेतून उठतो, मी स्वर्ग आपल्या स्वर्गात झोपेतून उठलेले, मला ते असं असतं.
हा
बरोबर ना?
बरोबर.
फक्त लवकर बघ, नाही ते राहू दे.
हो चष्मा दे सर.
हा, आपण रेडी.
एवढं एवढंच सीन करायला काय एवढी चिडली काय माहिती.
वा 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 वा. हा तू कधी आलीस?
आता एवढ्यात
म्हणजे तू पण माझ्यावर प्रेम करते ना?
सीन. हा हा हा.
हा तू पण माझ्या, म्हणजे मला माहिती मी सगळ्या पर्यांना आवडतो आणि तू मला.
काय नालायका, अक्कल गेली काय तुझी?
सीन सीन होता ते.
असा कसा सीन होता म्हणून तिने हाणली.
नाही, ते त्याच्यात आपल्याला असं करायचंय प्रयोगामध्ये.
हा, असा कोणता सीन आहे? असा कोणता सीन आहे तुझा ह्यो भंगार?
ते अरे नाही नाही, ते प्रयोग मध्ये करायचं असं म्हणजे.
तुझा प्रयोग घाल तिकडे चुलीत.
मी नाही, ते नायक करणार आहे, म्हणजे आपल्याला ते दाखवायचं आपल्याला.
तू स्वतःच नाही नाही करणारे म्हणतोय, नाही करणारे, लाज वाटते का? खुशाल गळ्यात हात घालतो. अरे माझ्याकडे बघ ना, तू माझ्याकडे बघून कळत नाही गळ्यात हात कसा घाला म्हणून.
आणि तर पण ते सीन मध्ये होत, म्हणजे तुम्ही सिरियस करून घेता, आपल्याला ते प्रयोग करायचे आहेत तसे, त्याशिवाय प्रयोग नाही होणार.
बावळट माणूस. तुझा प्रयोग घाल चुलीत, मला नाही करायचा प्रयोग भियोग.
म्हणजे लय चिडू नका तुम्ही.
चिडू नका म्हणजे बुक्की टाकेल तर दात फोडीन.
नाही नाही नाही
काय झालं?
अगं हे भंगार उगाच नाही ते अश्विनी गेली. ए गळ्यात हात घालतोय बावळट माणूस,
नाही, सीन होता, तुम्हाला तर कळत नाही.
अगं सीन होता म्हणते ते.
हा
बुक्की तर दात फोडीन.
अगं तू शांत घे. अगं सीन होता म्हणून राहिले ते सर, तू येडे
हा
असा कसा सीन आता गळ्यात हात टाकाय सीन असतो काय कुठे?
का?
फालतू मला मोकर हे आपल्याला नाही पटत.
अगं असं, अगं नाही पटत, पण सीन असं ना थोडस दमानी घे ना ग.
हा
हे पण तुला करायचं तर कर, मला नाही करायचं. हट.
जाऊ द्या, तुम्ही या मनीषा, तुम्हाला सांगतो.
हा सांगा ना मला.
हे काय त्यांना मला वाटतं जरा जमाना नाही का, कॉपरेट नाही होत.
हा का? ते ना दोघी पण अशा रागीट आहेत एकदम. मला सांगा ना.
हा हा, तो सीन असा होता का, म्हणजे स्वप्नातून मी उठतो आणि तिसरी स्वप्न सुंदरी मायापाशी येते.
हा हा
हा, आणि काय होतं, नाही नको तो सीन नको घ्यायला, ते काय होतं ते जरा जास्तच पडले भटके. आता जरा सिंपल सांगू त्यांना, म्हणजे हा त्यांना राग येणार नाही असं.
मॅडम जरा बरं दिसत जरा. हा.
बरं ते असं आहे की मी झोपलेलो आहे आणि तुम्ही माझ्या शेजारी झोपले.
हा हा. अरे बावळटा, मला शेजारी झोपवत का? तुला लाज वाटते का तुला?
आयो आयो, म्हणजे ते मी कुठं ते फक्त याच्यामध्ये आपल्या प्रयोगामध्ये
हा हा कसल्या प्रयोगामध्ये? हा काय म्हणला?
नाही नाही, ते आपल्याला फक्त प्रयोग करायचा होता फक्त, म्हणजे तसं
म्हणला काय तू? कसला प्रयोग? झोपायचा झोपायचा प्रयोग तुझ्या बापाने केला होता झोपायचा प्रयोग होय रे? हा हा काय ऐकलं नाही?
पुढचं ऐकलंच नाही काय लगेच मारायला चालू करतो.
काय ऐकायचं तुझं? काय ऐकायचं?
आणि ते तसं नव्हतं, मला म्हणायचं तसं नव्हतं.
हा तुम्ही पण ह्याच्यात आहे का?
हा नाही नाही
नाही
नाही ना, मग हाच एकटाय ना? तुला कळतं का काय? हा कळतं का काय? हा अरे नासक्या बायांना बोलवतं चांगल्या चांगल्या, आणि इथं झोपायला इथं काय त्यांना?
तसं नव्हतं म्हणायचं, ते सीन मध्ये होतं.
मग कसं होतं, कसं होतं?
बरं तर तुम्हाला नाही कळालं, जाऊ द्या.
हा हा त्या अश्विनी आणि वैशाली पण अशा चिडून गेल्या. मला वाटलं चांगलं असेल रे, घाल तुझं नाटक तसं चुलीत आणि स्वप्न सुंदरीन कुठं काय. हा लाज वाटते का तुला?
धरता येत नाही तुला?
बाया माणसाला कस काय धरून?
मग मला मार खाऊन देतो का?
माणसं असतं धरलं असतं. हो लेडीजला कुठं धरतो का? हा
मग तू माझ्या बघत होतो का? मला पुढे पुढे ढकले होते ते, मारित तू पुढे पुढे ढकले होते.
इकडं मी उलट आई भाऊ.
कसं वाटतं आता?
बरं वाटत.
बरं वाटतंय, तोंड वर करून सांगतो. हो, धरणी बरंच लागला.
चांगलं लागलं.
आपण मी काय म्हणतो?
बोल ना.
पण सगळे कलाकार एकदम भारी आहेत.
आहे ना.
काय ऍक्टिंग केली मला मारण्याची, एक नंबर माहिती का, कडक. मला एकदम आवडलं. मार खाण्यात बी लय आनंद होता, पण जरा फटके वेगळे लागले, त्याचं वेगळा विषय तो. मी काय म्हणतो?
हो.
अजून 2 एकर येतील.
हा.
हा, पण आता पिक्चर काढीन, नाटक नको, आहे की नाही?
हा, नाटक नको.
हा, हा, हा.
आहे ना 2 एकर?
मग आहे ना, हाय मग शिल्लक आहे अजून, ती ठेवलेली, ती कोणालाच माहित नाही, मला माहिती, ती एकीन. आणि नाटक नाही, आता पिक्चर काढीन, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे. तेवढी जाऊस तर ऐकायच करायची नाही आता.
नाही मग हा जिरत नसती. हा. बरं, बाकी काय तुला काय?
चला आता घेऊ थोडी थोडी.
हा, मला म्हणजे मला झोप येईन ना. आणि ते हळद बिळद आहे ना मागचं,
हा. आहे आहे, तशीच आहे, जपून ठेवलेली आहे.
ते लाव मला.
हा, हा.
चल लवकर. अयो.